ग्रामसेवक मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन. 7 दिवसाचं नोटीस आहे आणि काय सांगितलं शासनाने, 8 दिवसाच्या आत त्वरित घरं खाली करा.
हे हां.
बघा आता हां, त्यांनी
किती तारखेला दिली?
ते कुठं जातोय पाण्यात?
नोट दिलं 4 तारखेला.
कुठं जायचं?
9, 6,
किती हे किती तारखेचं?
पावसाचं कुठं जायचं?
हे 9 तारखेचं नोटीस आहे.
9 तारखे.
एखाद्याला बीपी वाढली गेलं मग.
9 तारखेला दिले. आता 7 दिवसात ऐका ना, 8 दिवसामध्ये जर तुम्हाला घरं खाली करायचे या लोकांनी, म्हणजे मला सांगा इतकं भयान परिस्थिती निर्माण होणार आहे.
मलाच बीपी वाढत.
आता पावसाळ्यात यांनी काय करायचं? अहो एखादं आहे का अटॅक येऊन मरल, एखादं नैराश्यातून आत्महत्या करेल, याला जबाबदार कोण?
ही बाई रात्री गेली असती
मोठा प्रश्न राहणार.
बरं, दिवस डोक्यावर आले ना, आता तुम्ही म्हणता का आता घर मोडा, आता आम्ही तरी कुठं जायचं?
बघाय. नवरा झोपेल नाही आम्ही.
आम्हाला भूमी नाही, जागा नाही, घर नाही, मग आता आम्ही जायचं कुठं?
अतिक्रमणची जागा होते, पक्के घर बांधूनच द्यायचे नव्हते ना पहिले.
नाही, आणि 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 महत्त्वाचा मुद्दा ऐका ना.
पक्के घर बांधूनच द्यायचे नव्हते.
बरं, माझा माझा अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे का जर ही अतिक्रमित केलेली जागा आहे तर मग आपण बघा घरकुल आलं की आपण जागा पण देतो घरकुलाला आणि त्याला घर घर बांधायला पण देतो.
हां हां. आता
आता असे घरकुलं सुद्धा जर अतिक्रमण कसे?
नाही, आता कसं आहे, ऐका ना, 2021 पर्यंत आहे ना, गाव लेवलला सरपंचांना अधिकार होता का घरकुल होतं, घरकुल मंजूर झाला, ही शासकीय जागा आहे, बांधा त्याच्यात.
आणि जर ऐका, आणि जर ऐका ना, घरकुल जर बरोबर आहे, पण ते अधिकार होते. हां, नाही बरोबर आहे.
हां, पण आता शासकीय जागा जर आपल्याला द्यायची आहे, गावठाणमधली जागा जर द्यायचा अधिकार, आता तो शिव नाही, आपल्याला तो रीतसर त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवून मग ती जागा द्यावं लागेल.
हां, बरोबर बरोबर. हां हां. नाही, पण ही जबाबदारी सगळी तुमची आहे. मला सांगा, जर घरकुल आहे म्हणजे शासनाचे पैसे, शासनाचे लाख 1.25 लाख रुपये खर्चून घर बांधले आणि ते अतिक्रमण म्हणून ते पाडायचे आणि याला घरातून हाकलून द्यायचे.
होय, हो, बरोबर आहे.
अहो शासनाची फसवणूक आहे, शासनाचा पैसा वाया जाणार आहे.
हो, म्हणूनच तर आता म्हणूनच आता काय केलं, आता आपण जे आहे या वर्षी पण देऊ, सगळे स्किप केलेले आहेत.
हां,
जवळजवळ 54 लाभार्थी आपले स्किप केलेले आहेत, म्हणजे जागा नाही, जागा ऑलरेडी आहे ती कुठलीही शासकीय जागेत अतिक्रमण केलेली जागा आहे घरकुलधारकांची.
बरोबर आहे, बरोबर.
111 मध्ये 54 व्यक्ती असे.
नाही, पण त्यांचे ते प्रस्ताव पाठवा जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि करून घ्या ना.
मग आम्हाला त्यांच्याकडे ते पूर्ण आपल्याकडे 249 कुटुंबांचा प्रस्ताव केलेला आहे.
ऐका, त्यासाठी जर काही ऐका, मी तुम्हाला माझा नंबर देतो, तुम्ही सांगा जिल्हाधिकारी कार्यालयात मी स्वतः येतो, नाही का?
ओके, आणि असंच पाठपुरावा करून हे करणार आहे असं, कारण इथं काय आहे, त्यांच्यासाठी कोणी तिथलं मला तर अजून एक कोणी असं वाटत नाही का पुरुष व्यक्ती नाही येऊन त्याचा पाठपुरावा करेल.
हां, 100% आपण मी स्वतः नाही
काय आहे, प्रस्ताव आम्ही कागद तयार करून दिलेत, इथून जर इथून का प्रस्ताव मी तयार करून दिलं, पण त्याच्यानंतर मला सगळ्या गावाचं इकडे बघावं लागणार आहे.
बरोबर आहे, शिक्षणाचा अभाव आहे. नाही, तुम्ही प्रस्ताव तयार करा ना. बरोबर आहे.
आणि हे पण गोष्टी आपल्याला पाठपुरावा तिथं कलेक्टर ऑफिसला बसू,
नाही, तुम्ही तुम्ही बरोबर, तुम्ही प्रस्ताव करा, मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आपण त्याचं हे करून घेऊ.
हो हो, प्रस्ताव सादर करू तिथं, त्याच्यानंतर तुम्ही पाठपुरावा करा त्याचा.
कारण ऐका ना, ही येऊ ऐका ना, हे 200-250 कुटुंब म्हणजे डायरेक्ट रस्त्यावर येतील ना. आता हे 80 म्हणजे ती महादेववाडीच पूर्ण, अहो ती डायरेक्ट रस्त्यावर 350-400 लोक आहे ना, सगळे याच्यावर नाही.
होय होय, पूर्णच, फक्त एक दोन घरं सोडले तर सगळेच
या माध्यमातून माझं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना पण विनंती आहे की आता हा एक यांचे प्रस्ताव तुमच्याकडे आले की एवढे मंजूर करून या बिचाऱ्या यांना सुटकेचा निश्वास घेऊ द्या. म्हणजे त्यांनी आयुष्याची पूर्ण जमापुंजी खर्चून मोठे भव्य दिव्य घरं उभे केले. कुणी दुकान टाकलंय, कुणी भाजीपाल्याचं दुकान, मोलमजुरी करताय, चिमणीवाणी दाना आणताय, मुलांना भरवताय, शिकवताय आणि आज अचानक त्यांना नोटीस आलाय 7 दिवसात घर खाली करा. ओ जलसंपदा विभाग, बरं हां, जलसंपदा विभागाचा काय संबंध आहे याचा?
आणि आपलं ते जे आहे ना, इकडची जी साईड आहे तो कालवा गेलेला आहे, ते कालवावर आहे.
हां हां, बरोबर आहे. पण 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 जागा तर ग्रामपंचायतीची आहे.
आता नाही, ग्रामपंचायती जागा त्याच्या ह्या साईडचं जे आहे ना इकडे गावठाण आहे.
हां हां, नाही पण आता जे
ते जे जागा आहे ना जलसंपदा विभागाने ॲक्वायर केलेलं आहे, त्यांच्याकडे आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण मला काय म्हणायचं आहे, यांची जेव्हा घरं आहे, आता त्या घराला ग्रामपंचायतीचा उतारा पण
हां.
उतार आहे.
उतारा आहे. त्या उतार्यावर काय म्हटलं, ग्रामपंचायत मालक सदरी आहे.
हो, ते तसेच आहेत, मालक सगळे ग्रामपंचायत आहे.
दाखवा बरं ते पेपर. हो हो, ऐका ना, मग मला काय म्हणायचं आहे, या असं असल्यावर याच्यात जलसंपदा विभागाचा काय संबंध?
हं?
त्यांचे पण काही गैरसमज असेल दूर करा साहेब.
नाही नाही, ते जेवढे फक्त कालव्याच्या लगत आहेत, जो कालवा गेलाय त्याच्या लगत आहे तो तेवढ्याच त्यांच्याशी संबंध आहे.
हां हां,
इकडचा जो गट आहे तो आपला गावठाणाचाच आहे.
हो नाही पण ऐका ना, पण तिथं पण कालव्या काल ऐका ना, मला काय म्हणायचं, कालव्याच्या लगत जे आहे ना त्यांनी पण पक्के घरं बांधले.
त्यांचे जे गट नंबर ना, हां.
आता मी पाहिलं पक्के घरं बांधले, 4-4 5-5 लाख रुपये,
सर्व पक्के
सगळ्यांनी.
10-10 लाख रुपये खर्चून घरं बांधले.
आणि कसं मुळात एक असं आहे नियम जो आहे ग्रामपंचायतीचा जसा ऍक्ट आहे, एखादं जर समजा अतिक्रमण होत असेल म्हणजे बांधकाम करत असतील, तसं समजा एक पाणीपुरवठा जलसंपदा दिली नोटीस, त्यांचं जे बांधकाम चालू असेल त्यावेळी त्यांनी थांबवणं अपेक्षित होतं.
हां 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 हां, अहो 71 72, अहो 71 72ला घरं बांधले त्यांनी, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहते.
एवढं पक्कं घर पूर्ण झाल्यानंतर तुम्ही थांबवता तर मग नाही, त्यावेळी तरी साधे घरं असतील.
नाही आता पण बरोबर बरोबर आहे, बरोबर.
आता पक्के जे घरं चालू आहेत मग त्यांच्या ही नोटीस देतात आणि ते त्यावेळी काम चालू असताना का देत नाही?
पण तेव्हा हां, हो, पण ही नोटीस केव्हा ऐका ना, ही नोटीस आत्ता देत आहे मग.
त्यावेळी सांगितलं असतं तर एवढा खर्च केला नसतं.
आणि त्यांना काय केलं साहेब, ऐका, ग्रामपंचायतीने नळ दिलेत,
हो.
हो, रस्ते नळपट्टी.
रस्ते दिलेत, त्यांना घरपट्टी, नळपट्टी सगळं लाईट दिले आणि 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 मग ते बिचारे खर्च करून घरं बांधताय आणि आता त्यांना जलसंपदा विभाग, अ बाबा तुम्ही काय झोपले होते का आतापर्यंत जलसंपदा विभाग?
सगळे दिले. मग एवढ्या वर्षापासून मग एवढं करून काय
हा, म्हणजे यांनी इथं घरं बांधून तुमच्या इथं आता एवढ्या इमारती उभ्या राहिल्या, तुम्ही झोपले होते का?
मग पक्के घर पहिलेच बांधून द्यायचे नव्हते.
नाही, तुम्ही अजिबात नाही. तुमची स्वतः आम्ही तुमची पण जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करू तर तुम्ही यांना मानसिक त्रास देता.
पक्के घर बांधून द्यायचे नव्हते.
हा, हे बघा, हे बघा, आता हे बघा, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या यांचं बघा.
तेव्हा
घरपट्ट्या घरपट्ट्या भरलेल्या आहेत.
थांबा थांबा 2 मिनिट. हे बघा, हे बघा, घरपट्टे आहे हे
मग
दोन
सर्व. आणि
सर्व घरपट्टी 500 रुपये, 5,000 ते कोणते ते सर्व.
मिनिटं, ही एक कुठली पावती आहे.
हा, आणि ऐका, आणि ऐका, आणि आणि ग्रामपंचायतीने काय सांगितलं यांना खोटं ऐका, यांना सांगितलं की
जागायची.
कशावर खोटं येईल?
नाही ग्रामपंचायतीने यांना असं सांगितलं का तुम्हाला तुमच्या जागेची आम्ही ही पट्टी तुम्हाला या जागेचा 5,000 रुपये भरायचे आणि यांच्यातून अतिक्रमणाचे 5,000 रुपये दंड भरून घेतला.
हा, ते काय पावती
ऐका ना, म्हणजे ती सुद्धा फसवणूक आहे.
प्रत्येकाकडून 5-5 हजार.
जर अतिक्रमण आहे ना, एक मिनिट ऐका, अतिक्रमण आहे ना तर मग तुम्ही त्यांना घरपट्ट्या,
बरोबर.
मग
लाईट बिलं सगळं त्यांना सुखसुविधा देत आहे.
मग
अतिक्रमण आहे त्यांना काहीच देऊ नका, त्यांनी झोपड्यांमध्येच राहिले असते आणि तुम्ही जेव्हा म्हणले असते तेव्हा ते तिथून निघून गेले असते.
हा, हे लाईट बिल, हे लाईट
ऐका ना, तिथून निघून गेले असते. आता जर तुम्हाला ते अतिक्रमण काढायचं असेल तर त्यांची आहे तशी घरं तुम्हाला कुठेतरी बांधून द्यावी लागतील, त्यांचं पुनर्वसन करावं लागेल, पुनर्वसन करावं लागेल. माननीय जिल्हाधिकारी साहेब, आता तुम्ही लवकर त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवा, मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून आणि यांचं घर आपण कायम करून आणू.
आपलं ते फाईल आहे ते 2 मिनिटं ते प्रस्ताव दाखवतो तुम्हाला.
आणि तुम्ही त्या अनुषंगाने साहेब, तुम्ही आता हो जलसंपदा विभागाला तुम्ही हे पण संपर्क करा, नाही तर ते काय करतील, यांचं वेगळीच कारवाई करतील तिथं.
आता सगळ्यांना नोटीस आलेली आहे
ते नाही झालं पाहिजे. सगळ्यांना आलं का नोटीस?
सगळ्यांना
सगळ्यांना,
सगळ्यांना.
सगळ्यांना.
सर्वांना
म्हणजे आपल्या त्या शाळेच्या इकडे पण तिकडचे पण आले.
हा, तिकडं
तिकडे काही
शाळाच्या तिकडं पण त्या साईडला
ठीक आहे. एक जी फाईल आहे तर याच्यात 249 कुटुंबाचे फाईल आहे आपल्याकडे.
हां, हो हो,
हां, ते अतिक्रमण नियमित करण्यासाठी दिलेले आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त नंतर काय कुठले असतील घर त्यांचे ते डॉक्युमेंट आहेत, ते परत दोन स्टेजमध्ये प्रस्ताव करता येईल आपल्याला.
बर, हां, ते जमा करून बघा. जे 200-250 आधी दिलेले आहे ना, आता ज्यांचे घेतले नसेल ते साहेबांकडे तुम्ही डॉक्युमेंट द्या.
हां हां, हे यादी यादी आहे आपल्याकडे, यादी बघू.
हा, यादी घ्या, तेच जमा लवकर करा.
त्याच्यातलं ज्यांचे नाही हां त्यांचे डॉक्युमेंट फेर जमा करावं लागतं.
आणि जलसंपदा विभागाला आता ही नोटीस तुमच्याकडे राहू द्या, याच्यात ते त्यांचं निश्चिंत करा त्यांना. अहो त्यांना झोपा येत नाही ना, उद्या नैराश्यातून एखाद्या घ्या पंख्याला लटकून, या जबाबदार कोण?
नाही, बरोबर आहे ना, टेन्शन जशी नोटीस हातात आली तसं.
मेलं गेलं कोणी काय काय करणार?
वरून म्हणते आम्ही जबाबदारही नाही घेणार.
आणि त्याच्या टेम्पररी घरं म्हणलेले आहे
हां हां, ते टेम्पोररी नाहीच आहे, पक्के घर आहे ते.
पक्के बांधकाम
हां, मग तेच सांगतो ना. आणि बिचारे हे आहे
8-8, 9-9, 10-10 लाखाचे घर बांधलेले,
आणि ते तिथं प्रत्यक्षात आलेले का? हे नोटीस देण्याच्या पूर्वी तिथं आलेत का जागेवर ते जलसं?
नाही ना, मग तोच विषय नाही आहे.
मग त्यांना कसं काय कळणार?
अहो हे सगळे जे विभाग आहे ना, माननीय जिल्हाधिकारी साहेब, आपल्या जिल्ह्यातील जेवढे जे काही विभाग आहे प्रामाणिकपणे कुणी काम करत नाही आहे.
हे सर्व दिलेले.
म्हणजे त्यांनी एसीत बसून त्यांच्या नोटिसा काढल्या आणि दिला पाठवून यांना.
मग मग
अरे
कधी काढायला लोक
एवढे 5-5 हजार एवढं घरपट्टी, पाणीपट्टी.
मग या नोटीस पाठवण्यामागे त्यांचं षडयंत्र काय आहे, काय यांच्याकडून पैसा उकळायचा आहे का त्यांना, ते पण पाहिलं पाहिजे. आणि आता तुम्ही फाईल तयार करा, आपण जिल्हाधिकारी साहेबांकडे हे करूया.
हो,
चला नक्कीच.
ही जी कुटुंबांची आहेत ना त्यांची लिस्ट द्या मला.
हां, एक शब्द द्या त्यांना, शब्द द्या का काळजी करू नका.
तुम्ही आता ना बाकीचे तुम्ही जावा, हे तुम्ही हे थांबा, तुम्हाला ज्यांना वाचता येते वगैरे ते थांबा, काय डॉक्युमेंट लागतील ते मी सांगतो.
हां हां हां, ते काय काय त्यांच्याकडून पूर्ण करा.
आपल्या आता ज्या लिस्टमध्ये ज्यांचे नाव नाही ते पण त्यांचा प्रस्ताव तयार करायला, ज्यांना वाचता येते त्यांना थोडं थांबायचं.
हां, हो, आणि आता निश्चिंत व्हा, तुमचं काय ते हे होणार नाही.
बाकी हो.
आता हे आहेत आणि जलसंपदा विभागाशी संपर्क करू, हे करून घेतील आता.
ते आम्ही कॉन्टॅक्ट करून घेतो, सरपंच साहेबांचा सांगतो, फोन करून विषय घेऊ.
हां, चला, खूप खूप धन्यवाद.
ओके चला, तुम्ही आलाय ना या गोष्टीला ते न्याय तरी देता येईल.
हां, नाही, नक्कीच
आणि ह्या गोष्टीसाठी काय आहे, तिथं कोणी नाही पाठपुरावा करणार.
100%.
आम्ही कागद तिथं जमा करून ठेवणार, तिथं पाठवून देणार, ते तिथंच पाहिजे राहील. त्याचं पुढे पाठलाग व्हायला पाहिजे
नाही नाही, मी पाठपुरावा मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटून मी 100% आपण हे मार्गी लावू.
तेवढं
तुम्ही फक्त फाईल लवकर तयार करून माझ्यापर्यंत पोहोचवा.
लगेच.
नक्कीच, चला, thank you.
जे 249 लिस्ट आहे, ते गावातले नाव आहे, त्या व्यतिरिक्त जे राहिलेले आहेत त्यांचं करू पहिले. हे 249चे तुम्हाला लगेच फाईल 2 दिवसात देतो.
हां, ते द्या द्या, आपण त्यांचा पाठपुरावा करू आणि जलसंपदा विभागाला थांबून यांचं टेन्शनही कमी करा.
ते करतो मी असं सांगतो.
त्या ठिकाणी आता महिला हे सगळे जवळजवळ 80 कुटुंब टेन्शनमध्ये होते. ग्रामसेवक साहेब बागुल यांच्याबरोबर आपण आता इथं चर्चा करून तो प्रश्न सोडवला आहे आणि आता लवकरच ते फाईल मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे देऊन आणि यांचं अतिक्रमण जी घरं आहे ती कायमची कशी करता येतील ते त्याच्यामध्ये आपण पाठपुरावा करणार आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान. चला.
Okay sir.